तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरी आणि मोहरी टाकणार आहे. जिरी मोहरी आपली तडतडली, ते पाहू शकताय तुम्ही. मी इथं कढीपत्ता टाकणार आहे आणि ही जे मी वाटण करून घेतलेलं आहे खोबरं लसूण कोथिंबीरीचं, हे पण टाकणार आहे त्यात. आणि इथं पाहू शकताय काय घेतलेलं मीठ, तिखट, मसाला आणि येळवणी. आणि हा मसाला घेतला आहे, पाहू शकताय तुम्ही, हा मसाला घेतला आहे 1 चमचा. त्याचं खोबरं लसूण टाकलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही मित्रमैत्रिणींनो. हे जरा खोबरं जरा थोडंसं तेलात तरसायचं, जरा लालसर झालं. हे असे मसाले घेतलेत बघा, पाहू शकताय. हे मीठ आहे 1 चमचा, हे लाल तिखट आहे, हे काळं तिखट आपण घरी करतो तो. आणि थोडासा मसाला घ्यायचा. हा आहे बघा मित्रांनो शाही मसाला, शाही गरम मसाला. हा गरम मसाला आहे. आता आपलं खोबरं लाल झालेलं आहे, पण मीठ आणि हे टाकू शकतो. पुन्हा हलवून घ्यायचं आहे, थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे. तेलात थोडंसं तरसवायचं आणि आपण हा मसाला टाकू. तरी साधारणतः 1 चमचा तरी थोडासा टाकायचा. थोडासा टाकला 1 चमचाभर. पुन्हा तेलात असं तरसवायचं. मित्रमैत्रिणींनो, भावा बहिणींनो, माझे व्हिडिओ बघत जावा, माझे व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईबर करत जावा. आता लाल झालं आहे आपलं पूर्ण. आता ती येळवणी केलेली आहे, ती येळवणी का ह्यात टाकायची. थोडंसं पाणी ओतायचं, थोडंसं असं टाकायचं. बघा मित्रमैत्रिणींनो कसा कट आलाय आपल्या भाजींना, आहे का पाहू शकताय तुम्ही, हो का कसा कट आलेला आहे. तर ही भाजी उकळते. हो का कशी उकळते बघा, कसा कलर आलाय, आलाय की नाही मस्त. तुम्ही कसे करतात ते पण कमेंट करून सांगा बरं का. कमेंट करायला विसरू नका मित्रमैत्रिणींनो. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतो का नाही हे पण सांगा.
बघा, पाहू शकताय तुम्ही मित्रमैत्रिणींनो, पाहू शकताय कसे कट आले आपल्या भाजीला, आले की नाही. अशीच भाजी करायची, खूप छान लागते. तुम्ही पण करून सांगा कशी मी केली तशी तुम्ही पण करा आणि खाऊन सांगा मला कशी झाली कशी नाही ते. आपली इथं भाजी उकळती तोपर्यंत मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. हे आता आमचं रूम आहे घरी, कपडे वगैरे वाळू घातले गॅलरीमध्ये आणि असं वातावरण आहे एकंदरीत आमच्या इकडं असं वातावरण आहे. आज पाऊस नाही आहे आणि ऊन पण नाही आहे, थोडं असं झाले वातावरण. असे इकडं बंगले वगैरे वगैरे आहे. आमच्या घरापसला परिसर तुम्हाला कसा वाटला मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून सांगा बरं का. आवडला का नक्की, कसं वाटतंय हे परिसर घराजवळचा, पाहू शकताय मित्रमैत्रिणींनो. आहे का एकंदरीत असं आहे वातावरण आमच्या इकडचं. तुमच्या इकडं कसं वातावरण आहे? तुमच्या इकडं पाऊस आहे की ऊन आहे? कमेंट करून सांगा मित्रमैत्रिणींनो. कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. हे अशी आपली एकंदरीत भाजी अशी झालेली आहे बघा. ह्याचा कलर पाहू शकताय तुम्ही मित्रमैत्रिणी, कसे तर्री आले, कसा कलर आलाय, कसा कट आलाय पाहू शकताय. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.